सात कोटी रुपयांची रोकड, दीड किलो सोनं, बावीस आलिशान घड्याळं आणि बरंच काही. हे सगळं घबाड सापडलंय एका पोलिसाच्या घरात, तेही डीआयजी पदावर असलेल्या. या घटनेनं देशभरात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई सीबीआयनं केली आहे. विशेष म्हणजे या डीआयजीच्या घरात सापडलेली रोख रक्कम मोजण्यासाठी सीबीआयला नोटा मोजणारी मशीन आणावी लागली. कुठे घडलंय हे? या डीआयजीच्या घरात आणखी काय काय घबाड सापडलंय? लाचखोरीचं आणि भ्रष्ट कारभाराचं हे प्रकरण आहे तरी काय, ज्याची इतकी चर्चा सुरू आहे? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. देशभरात पंजाब राज्य चर्चेत आलंय, कारण सीबीआयनं एका डीआयजींच्या घरात छापा मारला आणि बंगल्यात जे काही सापडलं त्यानं अधिकाऱ्यांचेही डोळे पांढरे झाले. सीबीआयनं ही कारवाई केली आहे डीआयजी हरचरण सिंग भुल्लर यांच्यावर. ते पंजाब पोलिसांचे रोपर रेंजचे डीआयजी आहेत. एका आठ लाखांच्या लाचखोरीच्या प्रकरणात डीआयजी भुल्लर यांना अटक झाली आणि नंतर सीबीआयनं त्यांच्या बंगल्यावर छापा मारला. भुल्लर ज्या लाचखोरीच्या प्रकरणात अडकले ते प्रकरण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया सीबीआयच्या या छापेमारीत काय काय सापडलं. सीबीआयनं डीआयजी हरचरण सिंग भुल्लर यांच्या चंदीगड आणि रोपड इथल्या मालमत्तांवर धाड टाकली. या धाडीत सुमारे सात कोटी रुपये रोख सापडले, जे तीन बॅगा आणि दोन ब्रीफकेसमध्ये पॅक केलेले होते. ही रक्कम मोजण्यासाठी सीबीआय पथकाला तीन नोटा मोजण्याच्या मशीन मागवाव्या लागल्या. यासोबतच दीड किलो सोनं, बावीस आलिशान घड्याळं, दोन लक्झरी कारच्या चाव्या, ज्यात मर्सिडीज आणि बीएमडब्ल्यू या गाड्यांचा समावेश आहे. यासोबतच निनावी मालमत्तांची कागदपत्र आणि चाळीस लिटर विदेशी मद्य जप्त करण्यात आलं. याशिवाय त्यांच्याकडे एक डबल बॅरल गन, पिस्तूल, रिव्हॉल्व्हर आणि एअरगनही सापडली. तर भुल्लर यांच्यासोबत अटक केलेल्या मध्यस्थ कृष्णू याच्याकडे एकवीस लाख रुपयांची रोकड सापडली आहे. डीआयजी हरचरण भुल्लर हे दोन हजार नऊच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. त्यांचे वडील महाल सिंग भुल्लर हे पंजाबचे डीजीपी होते. त्यांचे भाऊ कुलदीप भुल्लर हे काँग्रेसचे माजी आमदार होते. आता ते प्रकरण पाहूया ज्यामुळे सीबीआयला ही धाड टाकावी लागली किंवा डीआयजी पदावरच्या व्यक्तीला अटक करावी लागली. हे प्रकरण आहे लाचखोरीचं. डीआयजीनं एका जवळच्या व्यक्तीद्वारे आठ लाख रुपयांची लाच मागितली होती, जेणेकरून त्याच्या विरोधात दाखल झालेला गुन्हा सेटल करता येईल आणि पुढे कोणतीही कारवाई होणार नाही. याशिवाय पोलीस अधिकारी प्रत्येक महिन्याला खंडणीही मागायचा असाही आरोप होतोय. सीबीआयनं पोलीस तपासानंतर सापळा रचला आणि चंदीगडच्या सेक्टर एकवीस मध्ये डीआयजीच्या जवळच्या व्यक्तीला आठ लाख रुपयांची लाच घेताना पकडलं. ट्रॅपच्या वेळी सीबीआयनं डीजीआयला एक कंट्रोल कॉल केला आणि त्यामध्ये त्यानं रक्कम घेतल्याचं कबूल केलं. तक्रारदार आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी ऑफिसमध्ये बोलावलं. त्यानंतर सीबीआयनं अटकेची कारवाई केली. यात पंजाबमधल्या चंदीगड इथल्या सेक्टर एकवीस मध्ये भंगार विक्रेत्यानं ज्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची नावं सांगितली त्यांच्यावरही बारीक लक्ष ठेवलं जात आहे. त्या स्क्रॅप डीलरनं सांगितलं की डीआयजीनं मागितलेली लाच त्याची मागणी पूर्ण करण्यात अनेक अधिकाऱ्यांचा सहभाग होता.
या प्रकरणात आता इतर अधिकाऱ्यांचा सहभाग आहे का याचाही सीबीआय तपास करतीये. दरम्यान डीआयजीच्या घरातून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडली. या नोटा इतक्या होत्या की टेबल कमी पडले, त्यामुळे चटईवर अंथरून या पैशांची मोजदाद करावी लागली, ज्यासाठी चक्क मशीन मागवावी लागली. सीबीआयच्या टीमनं डीआयजी हरचरण भुल्लर यांना त्यांच्या ऑफिसमधूनच अटक केली आहे. सीबीआयकडून या दोघांना न्यायालयात हजर करत कोठडीची मागणी करण्यात आली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.